नगर जिल्ह्यातील पाथर्डी गावात महावितरणचं दोनशे वीस केव्ही अतिउच्च दाब वीज टॉवर कोसळले. नगर जिल्ह्यातील पाथर्डी गावात दिनांक तीस जुलै रोजी महावितरणचं अतिउच्च दाब असलेले टॉवर अचानक कोसळले. त्या ठिकाणी शेतकरी जनावरे थोडक्यात बचावले. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाही. तसेच शेतमालाचं टॉवर पडून नुकसान झाल्याचं शेतकऱ्यांनी सांगितले. ठेकेदारांनी अतिउच्च दाब टॉवरचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं केल्यामुळे टॉवर कोसळलं असल्याचं शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन या बेजबाबदार ठेकेदारावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. हा टॉवर एखाद्या शेतकऱ्याच्या अंगावर पडला असता तर मोठा अनर्थ झालेला असता.
लोसर गावामध्ये सानप वायभाषी वस्तीवरती हा जो विजेचा पोल आहे, नवीनच काम झालं होतं, ते पूर्णपणे ढासळला आहे. हा पूर्ण टावर आहे तो तो पूर्ण खाली पडलेला आहे. काम चालू व्हायच्या अगोदरच टावर खाली पडला आहे. अजून तर लाईट सोडायची होती त्याच्यात. एक तर रस्ता खराब आहे आमच्या इकडचा, पावसामुळं भरपूर पाणी बिणी होतं, चिखल होतो, त्यामध्ये हा लाईटीचा घोटाळा. पहा आता ही परिस्थिती, शेतकऱ्याचा बाग आहे संत्र्याचा, त्याच्यावरून तार ती लाईट आहे.
काय बाबा, आता त्या रस्त्याने जायचंय येतानी.
आपण लोसर गावामध्ये आलेलो आहे. लोसर गावामध्ये काल दोनशे वीस के व्ही भेंडा ते विशविंड ही अतिउच्च दाब वीज वाहिनीचे टावर हे जमिनीवर कोसळून याच्यामधून शेतकरी वाचलेले आहेत. तर आपण इथं लोसर गावामध्ये मारुती गीते यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. तर मारुती गीते बाबा, काल काय काय हकीकत झाली आणि यांच्यावरती पारेषण कंपनीचे अधिकारी असतील, पोलीस नि- निरीक्षक पाथर्डीचे हे असतील, पोलीस असतील, यांनी कसा कसा दबावतंत्र आणून ह्या कंपनीचे अ, टावर बळजबरीनं उभा केलेले आहेत, हे बाबांकडून ऐका. मारुती गीते बाबा, सांगा.
हम्म, पहिल्याने आले ते म्हणले टावर बांधायचं, म्हणलं नाही होऊन देणार मी, मला रोख रक्कम पाहिजे. ते म्हणले रक्कम आज अगोदर नाही निघणार, नंतर रो रोख रक्कम तुम्हाला देऊ टावर उभा केल्याच्या नंतर. त्यांनी टावर उभा केला पण पोलिसांनी ते आणले. पहिल्याने कंप्लेटी माझ्यावर केली ती पोलीस कंप्लेटी. त्यांच्यानंतर संरक्षण पोलीस घेऊन आलते, पोलिसांनी एक हवालदार करंजीवरली आणि त्यांनी मला दम देऊन हे टावर उभा केलेलं आहे. त्यांचे टावर लावूनचे साहेब लोक ते बरेचसे होते. एक मॅडम होती त्यांच्या संघ, पोलिसासंघ.
कोण कोण होते? टावर लाईनचे कोण कोण अधिकारी होते बाबा?
टावरचे ढोके आणि ठो ठोके आणि ह्यो लांडे साहेब आणि एक भेंड्याचा आहे जो त्याचं काय नाव माहीतही नाही, काहीच नाही मला.
हां. ठोके ठोके सतीश ठोके. हां हां. हं. बर. हं.
भेंड्याच्यानी जास्त बळजबरी करून मला हे टावर उभा करायला लावलेलं आहे.
हं.
तर बाबा म्हणले तुझे पैसे निघते, नाही तर निघत नाही.
हं. किती पैसे दिले बाबा तुम्हाला आत्तापर्यंत?
आतापर्यंत जवळजवळ लाखाच्या पुढे दिले.
बर. जमिनीचं भूसंपादन केलं का?
नाही नाही
जमिनीचं भूसंपादन केलं नाही म्हणजे तुमची जमीन लुटली त्यांनी अक्षरशः. इथं सात बारा उतार आहे का त्यांचा ह्या जागेवरती?
नाही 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 सात बाराचे ते पिकाचं याला नेलेलं आहे ना,
नाही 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 ज्या जागेवरती टावर उभा राहिला, हा टावर उभा राहिलेला आता किती हे झालाय टावर?
पूर्ण झालेला आहे.